नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय पवित्र आणि रहस्यमय सणाबद्दल जाणून घेणार आहोत. तो सण म्हणजे महाशिवरात्री. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, महाशिवरात्री म्हणजे नेमकं काय? ही रात्र एवढी पवित्र का मानली जाते? उपवास, जागरण, शिवलिंग अभिषेक यामागचं खरं कारण काय आहे? आज आपण पुराणातील कथा, आध्यात्मिक अर्थ आणि परंपरा सगळ्याचा सखोल अभ्यास करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, महाशिवरात्री म्हणजे आता नेमकं काय? महाशिवरात्री म्हणजे भगवान शिवाची महान रात्र. ही फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला येते. या दिवशी भक्त उपवास करतात, रात्रभर जागरण करतात, शिवलिंगावर अभिषेक करतात आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करतात. ही रात्र आध्यात्मिक ऊर्जा सर्वात जास्त असते असं मानलं जातं. योगशास्त्रानुसार या दिवशी शरीरातील ऊर्जा वरच्या दिशेने जाते, म्हणून ध्यान, जप आणि साधनेसाठी हा दिवस सर्वोत्तम मानला जातो मित्रांनो. आता मित्रांनो, महाशिवरात्रीची काही मुख्य पुराण कथा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, पहिली कथा अशी सांगते की समुद्रमंथन आणि नीलकंठ. देव आणि दानवांनी अमृतासाठी समुद्रमंथन केलं तेव्हा सर्वात आधी बाहेर आलं भयंकर विष हलाहल. हे विष इतकं भयंकर होतं की संपूर्ण सृष्टी नष्ट होणार होती. मित्रांनो, तेव्हा भगवान शिव यांनी सृष्टी वाचवण्यासाठी ते विष पिलं, पण ते पोटात जाऊ दिलं नाहीये, घशातच थांबवलं, म्हणून त्यांचा कंठ निळा झाला आहे. तुम्ही अनेक फोटोमध्ये पाहिलं देखील असेल आणि तेव्हापासूनच भगवान शिवांना नीलकंठ म्हणलं जातं. ही घटना ज्या रात्री घडली तीच शिवरात्री अशी मानली जाते मित्रांनो. यातून एक संदेश आपल्याला मिळतो, दुसऱ्यांच्या भल्यासाठी स्वतःचा त्याग करणं हीच आहे शिवतत्व. मित्रांनो, दुसरी कथा अशी सांगते, शिवलिंग प्रकट होण्याची कथा. मित्रांनो, एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद झाला की मोठा कोण. तेव्हा अचानक एक अनंत तेजस्वी प्रकाशस्तंभ प्रकट झाला. त्याला सुरुवात आणि शेवट नव्हता. भगवान विष्णू खालच्या दिशेने शोधायला गेले, त्यांना शेवट सापडला नाहीये. आणि भगवान ब्रह्मदेव हे वरच्या दिशेने गेले, यांना सुरुवात सापडली नाहीये. तो प्रकाशस्तंभ म्हणजे शिवलिंग मित्रांनो. याचा अर्थ शिव हा अनंत आहे आणि त्यांना सुरुवात आणि शेवट नाहीये मित्रांनो. ही घटना महाशिवरात्रीला घडली असं मानलं जातं, म्हणून याला महाशिवरात्री म्हटली जातं. मित्रांनो, तिसरी कथा अशी सांगते, भगवान शिव आणि पार्वती यांचा विवाह. मित्रांनो, काही परंपरानुसार या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. पार्वती मातेने अनेक वर्ष कठोर तपस्या केली, तेव्हा भगवान शिव हे प्रसन्न झाले आणि त्यांनी माता पार्वती यांना पत्नी म्हणून स्वीकारलं आणि या दिवशी त्यांचा विवाह सोहळा संपन्न झाला. म्हणून या दिवशी महाशिवरात्री असं म्हटलं जातं. मित्रांनो, यातून एक संदेश आपल्याला मिळतो, श्रद्धा आणि संयमाने देवही प्रसन्न होतात. मित्रांनो, चौथी कथा म्हणजे शिकारीची कथा. मित्रांनो, एक शिकारी जंगलात अडकला होता. रात्रभर जागा राहिला आणि नकळत बेलाची पानं शिवलिंगावर पडत राहिले. त्याने उपवासही केला होता. त्याच्या नकळत पूजा झाली आणि त्याला मोक्ष मिळाला. मित्रांनो, यातून एक संदेश आपल्याला मिळतो, भक्ती मनापासून असेल तर देव स्वीकारतात. मित्रांनो, महाशिवरात्रीला आता जागरण का बरं करतात? ही रात्र अंधारावर प्रकाशाचा विजय आहे. जागरण म्हणजे अज्ञानावर विजय, मनावर नियंत्रण, ध्यानाची सर्वोच्च अवस्था. यामध्ये चार प्रहर पूजा केली जाते. पहिली म्हणजे दूध, दुसरी म्हणजे दही, तिसरी म्हणजे मध, चौथी म्हणजे तूप आणि पाचवं म्हणजे जलाभिषेक. मित्रांनो, याचा सोपा अर्थ म्हणजे मन, बुद्धी, अहंकार आणि आत्मा शुद्ध करणं असा आहे. आता वैज्ञानिक आणि आध्यात्मिक महत्त्व काय सांगतं? मित्रांनो, योगशास्त्र सांगतं या दिवशी ग्रह आणि ऊर्जा अशी स्थितीत असतात की शरीरातील ऊर्जा वर चढते. म्हणून उपवास शरीर शुद्धीसाठी केलं जातं, जागरण ही जागरूकतासाठी केलं जातं, ध्यान हे आत्मजागृतीसाठी केलं जातं. ही फक्त धार्मिक गोष्ट नाहीये, ही शरीर आणि मन शुद्ध करण्याची प्रक्रिया आहे. मित्रांनो, आता महाशिवरात्रीचा खरा संदेश काय आहे? भगवान शिव म्हणजे साधेपणा, शांतता, समत्व, अहंकाराचा नाश. शिव आपल्याला शिकवतात, इच्छा कमी करा, मन शांत ठेवा, सर्वांवरती प्रेम करा, सत्याचा मार्ग स्वीकारा. महाशिवरात्री म्हणजे फक्त पूजा नाहीये, ती स्वतःला बदलण्याची रात्र आहे. मित्रांनो, शेवटी एक गोष्ट नक्कीच लक्षात येते की महाशिवरात्री ही फक्त सण नाहीये, ती आत्मजागृतीची रात्र आहे. या दिवशी एकच संकल्प करा, मन शांत ठेवायचं, वाईट सवयी सोडायच्या आणि शिवतत्व आपल्या जीवनात आणायचं. आता सगळ्यांनी एकत्र बोलूया, हर हर महादेव. मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल आणि तुम्ही देखील एक भगवान शिवभक्त असाल तर एक कमेंट नक्कीच करा आणि जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बोला हर हर महादेव.